Feet on the pavement, chasing the sound. The city's alive, the rhythm's unbound.
नमस्कार मंडळी, मी जयेश आणि आज आम्ही आलो आहोत वेट एन जॉयमध्ये. तर याची कॉस्ट कशी पडली, कसं ट्रॅव्हल झालं आहे, हे सर्व या व्हिडिओमध्ये दिसेल. पूर्ण व्हिडिओ पहा, आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. 10 तिकीट्स आहेत, एक चाइल्ड. ऑनलाईन जर बुकिंग करत असाल तर इथे काउंटर आहे ऑनलाईनसाठी. तुम्ही डायरेक्ट प्री बुकिंग करत असाल तर तिथे येऊन तुम्हाला तिकीट भेटतील अशा, आणि ऑफलाईन असेल तर लेफ्ट साईडला बुकिंग करू शकता येऊन. आणि कॉम्बिनेशनमध्ये दोन तिकीट काढले होते, एक आहे वॉटर पार्क, हा तुम्ही वॉटर पार्क बघू शकता, आणि सेम आहे अम्युजमेंट पार्क. तर कॉम्बिनेशनमध्ये जर तिकीट निघाल तर तुम्ही दोन्ही पार्क तुम्ही एन्जॉय करू शकता. सिंगल इथे तिकीट भेटत नाही वॉटर पार्कची, अम्युजमेंटची सिंगल तिकीट भेटते. तर इथे आल्यानंतर जर तुम्ही कॉस्ट्यूम वगैरे घेऊन नसाल आलात तर इथे तुम्हाला भेटून जातील. तर इथं लॉकर काउंटर आहे, लेडीजसाठी इथे आहे आणि जेंट्ससाठी इथे आहे. जर तुम्ही ग्रुपमध्ये येत असाल तर एक लॉकर दोन बॅगा राहतात, अशा तुम्ही घ्या, जास्त पैसे वेस्ट घालू नका. 350 रुपये आहे लॉकरची प्राईस, आणि जर चावी हरवली तर त्याचे चार्जेस एक्स्ट्रा लागतील, तीच परत डिपॉझिट भेटणार.
सर पंप बघा, पंप, बायसेप बायसेप्स.
चेंज वगैरे करून झालाय, आता स्लाईडची एन्जॉय करतोय, बघत राहा.
I'm feeling so nice.
चांगले आलेत. हे माझं हा बघा, हा आहे वॉटर पार्कच्या एंट्री आणि आता आम्ही चाललोय अम्युजमेंट पार्कला. जर तुम्ही कॉम्बिनेशनमध्ये तिकीट काढत असाल तर वॉटर पार्क एन्जॉय करून नंतर अम्युजमेंट पार्क साईडला येऊ शकता तुम्ही.
और रावण को उसके अहंकार और पापों का दंड देकर मुझे यहाँ से मुक्त करेंगे।
हा 5Dचा शो बघून आहे ना तुम्ही एक्झिट करू शकता. कार्ल्याला वगैरे दर्शन घ्यायचं असेल तर लवकर निघू शकता इथनं. जास्त राईड्स आता सध्या बंद होतील, टाइम संपत चाललाय. आणि जर तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा तुम्हाला कोणती राईड्स चांगली वाटली. आणि मला जास्तीत जास्त राईडचे फुटेज काढता आले नाही, कारण जर गोप्रो तुम्ही यूज करत असाल तर तुम्हाला बेल्ट लागेल आणि मी स्टिक घेतलेली तर स्टिक अलाउड नव्हती. जेवढा जमेल तसा मी व्हिडिओ ट्राय करत होतो काढायचा. चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.